नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गजानन केशवराव जाधव, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar आणि या शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या सेवाभावी संस्थेच्या मार्फत आपण दर सोमवारी सकाळी हवामानाचा अंदाजाबद्दल एक व्हिडिओ प्रसारित करत असतो आणि दर सोमवारी संध्याकाळी 7 वाजता कृषी सल्ला आणि स्थानिक परिस्थितीनुसार किंवा सद्य परिस्थितीनुसार पिकांचे नियोजन काय करायचं त्याचं लाईव्हसुद्धा दर सोमवारी आपण घेतो. आता थोडी क्रिटिकल परिस्थिती असल्यामुळं आठवड्यातून 2 वेळासुद्धा आपण हवामानाचा अंदाज देणं सुरू केलं आहे. जसं मागच्या आठवड्यामध्ये आपण 16 तारखेला आणि परत एकदा 18 तारखेला सुद्धा आपण हवामानाचा अंदाज दिला, तसंच यावेळेस सुद्धा आपण बुधवारी काही थोडंसं पूर्व विदर्भात काही पावसाची वाढ होते त्याचा अंदाज आपण मंगळवारी किंवा बुधवारी सकाळी लवकर देऊया. तर आता 23, आज दिनांक 23 सोमवार ते 29 जून म्हणजे रविवार जवळपास या आठवड्याचा हवामानाचा अंदाज आपण बघूया. तर ही स्थिती आहे 22 जून म्हणजे कालची मान्सूनची स्थिती आहे. आपण यापूर्वी सुद्धा असा नकाशा, भारताचा नकाशा पाहिला आहे. IMD, Indian meteorological department ज्याला म्हणतो आपण, भारतीय हवामानशास्त्र खातं, तर याच्या माध्यमातून जो प्रसारित होतो ते ज्या ह्या सामान्य तारखा असतात मान्सूनच्या, जसं आता इथं 5 जुलैपर्यंत म्हणजे 30 जूनपर्यंत जवळपास सर्व व्यापतात, पण हा आज आपण 22 जूनला जवळपास राजस्थानचा काही भाग जर सोडला तर मान्सूननं व्यापला आहे. मान्सून आला किंवा मान्सूननं राज्य व्यापलं किंवा देश व्यापला म्हणजे काय नेमकं, याबद्दल आपल्याला माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मान्सून सक्रिय होणे, मान्सूननं देश व्यापणे किंवा राज्य व्यापणे म्हणजे ज्या बाष्पयुक्त हवा असते ती हवा येऊन वातावरणात बदल होऊन तापमान कमी होऊन आणि आर्द्रता वाढणे म्हणजे मान्सूनने तो भाग व्यापणे असं म्हणतात. मागच्या आठवड्यात म्हणजे 16 तारखेला आपण मान्सून जो रेंगाळलेला मान्सून होता तो सक्रिय झाला आणि तो पुढं वाटचाल करतोय असं सांगितलं होतं. पण मान्सूनची हवा आली किंवा मान्सूनचे वारे आले पण पाहिजे तसा दमदार पाऊस पडला नाही. पावसाचा आणि मान्सूनच्या वाऱ्याचा फारसा संबंध नसतो, म्हणजे मान्सून आल्यानंतरही पाऊस पडेलच 100% याची खात्री नसते. पण तरीसुद्धा आपल्याला मान्सून येणे म्हणजे बहुतांश ठिकाणी बहुतांश वेळेस पाऊस पडत असतो, पण असं प्रत्येक वेळेस हे नक्की नाही आहे की मान्सून आला म्हणजे पाऊसच पडतो. मान्सून येणे म्हणजे हवेचे, बर्फाचे किंवा बाष्पयुक्त वारे त्या भागातून येणे आणि तिथलं तापमान कमी होऊन आर्द्रता वाढणे याला मान्सून येणं म्हणतात. आता असा पद्धतीनं मान्सून हा इथपर्यंत व्यापला आहे.
शेतकऱ्यांना, अनेक शेतकऱ्यांनी पेरणे केले आहेत, दुबार पेरणीची वेळ येऊ नये कधी शेतकऱ्यावरती यायचा अंदाज यावर्षी बऱ्याच ठिकाणी दिसतोय आणि याचे अनेक कारणं आहेत. त्यातलं एक प्रमुख कारण म्हणजे आपण जेव्हा हवामान अंदाज कोणाचाही पाहतो किंवा ऐकतो तेव्हा आपण आपल्याला पॉझिटिव्ह अंदाज हा आपल्याला खरा वाटतो. नकारात्मक किंवा निगेटिव्ह अंदाज जर असेल तर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. जर समजा 10 लोकांनी सांगितलं, त्यातल्या 3 लोकांनी सांगितले की पाऊस येणार आणि 10 लोकांनी सांगितले की पाऊस येणार नाही, तर आपण त्या 3 लोकांच्या मागे लागतो, त्यांचेच अंदाज राहून राहून नेहमी नेहमी पाहतो. बरेच लोक म्हणतात की हा अंदाज लक्षात ठेवा, पण आपण मागचे त्यांचे अंदाज लक्षात ठेवत नाही आणि त्यामुळं आपण पॉझिटिव्ह, कारण माणसाची प्रवृत्तीच अशी आहे की त्याला जे आवडतं किंवा त्याला जे पाहिजे किंवा त्याची जी इच्छा आहे ते इतरांनी सांगितलेलं ते बरं वाटतं. त्यामुळं हवामान अंदाजाबद्दल 100% परफेक्ट कोणीही सांगू शकत नाही, पण जे काय सांगतंय ती वस्तुस्थिती सांगणारे हवामान अंदाज आपण पाहणं गरजेचं आहे. नाही तर असं काही लोक विनाकारण पॉझिटिव्ह सगळीकडे सगळे पाऊस पडणार पाऊस पडणार सांगतात, अशामुळं मग शेतकऱ्यांचा हिरमोड होऊ शकतो आणि अशी परिस्थिती तिथे आपल्यावर येऊ शकते. तर ही झाली मान्सूनची स्थिती. आता 16 जून ते 22 जून पर्यंत तालुक्यानुसार कुठं किती पाऊस पडला आपण जर पाहिलं तर अबाव 65 mm या मागच्या आठवड्यामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त हा जवळपास पूर्ण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राचा सह्याद्रीचा पट्टा जो आहे हा सगळा या भागात जवळपास 65 mm पेक्षा जास्त पडला. 25 ते 65 मिलीमीटर सुद्धा आणि 10 ते 25 मिलीमीटर म्हणजे तुमचा जवळपास कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि आपण सांगितलं होतं खानदेशामध्ये सुद्धा, आणि आपण पूर्व विदर्भ सांगितलं होतं, पण पूर्व विदर्भातला काही गोंदियाचा भाग थोडासा कमी पाऊस आहे, अन्यथा आपण सांगितलं होतं त्या पद्धतीनं तसा पाऊस हा तालुक्यानुसार पडलाय. हे सुद्धा आपण सांगितलं होतं की राज्याच्या दक्षिण भागात पावसाचं प्रमाण कमी राहील आणि हा बघा, हा जर आपण पाहिला तर दक्षिण भागामध्ये आपण 2.5 ते 10 मिलीमीटर किंवा बिलो 2.5 मिलीमीटर मी सांगितलं होतं तसं लातूर आहे, नांदेड आहे, धाराशिव आहे, या ठिकाणी अत्यंत कमी पाऊस आहे. त्यानंतर सांगली साताराचा काही भाग आहे, धाराशिव आहे मोठ्या प्रमाणात, या बीड आहे, परभणीचा काही भाग आहे, इथे अत्यंत कमी पाणी, कारण आपण सांगितलं होतं दक्षिण भागामध्ये पावसाचं प्रमाण अत्यंत कमी राहील. हे मागच्या आठवड्यातलं झालं. 1 जून ते 22 जून दरम्यान कुठं किती पाऊस पडला, आपण जर म्हणजे पावसाळा कधी सुरू होतो तर तो आपण 1 जूनपासून पकडतोय, तसंच 7 जूनला मृग नक्षत्र लागतं. पण <clears throat> याच्यानुसार आपल्या IMDनुसार किंवा जे सरकारनं धोरण ठरवून दिलं, 1 जूनपासून पावसाळा सुरू होतो, तर 1 ते 22 जूनच्या दरम्यान हे स्थिती आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पाऊस पडला. तर आपण जर पाहिलं तर सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, ठाणे, रायगड आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये हा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडलेला आपल्याला दिसतोय. सरासरी इतका पाऊस हा सांगली, धाराशिव, संभाजीनगर, अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये सरासरी इतका पाऊस पडला आहे. पावसाचं प्रमाण कमी आहे. लातूर, नांदेड, परभणी, बुलढाणा, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर यामध्ये जवळपास 50% 55%, 60%च्या आत पाऊस कमी आहे. आणि सगळ्यात मोठा जो तुटवडा आहे, सगळ्यात कमी पाऊस कुठं आहे तर तो आहे सोलापूर, बीड, जालना, हिंगोली, वाशिम, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. या पद्धतीनं हे 1 ते 22 जूनच्या दरम्यानचं पावसाचं वातावरण आहे. आता सोमवार आणि मंगळवार म्हणजे 23 आणि 24 तारखेला पाऊस कुठं पडू शकतो? जर आपण पाहिलं की कोकण जर सोडला, दक्षिण कोकण जर सोडला तर महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये आज आणि उद्या कुठेही सार्वत्रिक दमदार मोठ्या पावसाची शक्यता नाही. पाऊस हा विखुरलेल्या स्वरूपाचा हलका किंवा काही ठिकाणी मध्यम पाऊस पडू शकतो. मात्र दमदार दिवसभर चालणारा सार्वत्रिक पाऊस सोमवार आणि मंगळवारी कुठेही राज्यामध्ये दिसत नाही. फक्त कोकणामध्ये हा पावसाचं प्रमाण जास्त राहील. त्यानंतर बुधवारची स्थिती जर पाहिली तर बुधवारचे आम्ही तुम्हाला मुद्दाम दोन नकाशे दाखवले आहेत, दोन वेगवेगळे अंदाज बुधवारी आपल्याला दिसत आहेत. त्यात पहिल्या अंदाजामध्ये विदर्भामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि विदर्भात पूर्व विदर्भाचा कोपरा जर आपण पाहिला, गोंदिया, भंडारा आणि नागपूर आणि अमरावतीचा काही नागपूर लगतचा भाग जो आहे इथं पावसाचं प्रमाण वाढलेलं दिसतंय. थोडंसं चंद्रपूर, गडचिरोली व वर्ध्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाचं प्रमाण वाढलेलं दिसतंय. राज्यात इतरत्र म्हणजे इथे तर कोरडं हवामान दिसून राहिलं तुमचं. सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नाशिक हे सगळं कोरडं दिसतंय. बुधवारी दुसरा नकाशा असं म्हणतो की गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोलीचा काही भाग इथे या भागामध्ये या चांगल्या मध्यम ते चांगल्या पावसाची शक्यता आहे. आणि इतरत्र म्हणजे मग थोडंसं त्याचा इम्पॅक्ट अकोला, वाशिम, यवतमाळवर सुद्धा होऊ शकतो. म्हणजे विदर्भामध्ये पावसाची शक्यता बुधवार गुरुवारी वाढू शकते असा एक अंदाज आहे. इतरत्र मात्र विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो.
शुक्रवार, शनिवार, रविवार कुठं किती पाऊस पडेल तर आपण जर पाहिलं तर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारपेक्षा शुक्रवार, शनिवार आणि रविवारी पावसाच्या प्रमाणात अजून घट होते, कोरडेपणा थोडासा वाढतोय आणि विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस या शुक्रवार, शनिवार, रविवार म्हणजे 27, 28 आणि 29 जून दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. माझी एक शेतकरी बंधूंना विनंती आहे, अजूनही पेरणीला कुठलीही घाई झालेली नाही. मी सुरुवातीपासून सांगत होतो पेरणीची घाई करू नका, पाऊस चांगला पडेपर्यंत स्थानिक परिस्थिती पाहून नंतरच पेरणीचा निर्णय घ्या. 15 जुलैपर्यंत कुठल्याही पीक पेरणीला बिलकुल उशीर होत नाही, त्यामुळे बिलकुल आपण निराश होऊ नका, घाई करू नका. किंवा काही शेतकऱ्यांनी पेरण्या लागवडी केल्या आहेत, दुबार पेरणीची वेळ तिथे येऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये आपलं बियाणं वाया जातं. खत जर तुम्ही दिलं असेल तर त्या खताला काही होत नाही, खत हे जमिनीतच तसं राहते. त्यामुळं परत पेरणी झाली, दुबार पेरणी झाली तर पुन्हा खत पेरण्याची आवश्यकता पडत नाही. तणनाशक वापरलं असेल आपण, समजा सोयाबीन पेरलं, त्याच्यावर तणनाशक उगवणपूर्व तणनाशक वापरलं तर पुन्हा तुम्हाला तिथं सोयाबीनच पेरावं लागेल. इतर पिकं पेरायला म्हणजे कापूस लावायला जमणार नाही, मका, ज्वारी, बाजरी वगैरे कुठलं पीक जमणार नाही. जे पीक घेतलंय आधी आणि तणनाशक उगवणपूर्व वापरलं असेल तर मोड जर झाली, दुबार पेर झाली तर परत तेच पीक तिथं घ्यावं, दुसरं पीक तिथं घेऊ नये. त्यानंतर आपल्याला अजूनही पेरणीची वेळ गेली नाही, त्यामुळे घाई करू नका, गडबड करू नका, हिंमत हारू नका, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपल्या कृषीविषयी काही अजूनही शंका असेल तर आज किंवा दर सोमवारी संध्याकाळी 7 वाजता आपण live जर आलात, आपल्या चॅनलला जर पाहिलं तर सगळ्या समस्यांचं समाधान आपल्याला तिथे होईल. आजच्या लाईव्हचं आपलं विषय आहे तणनाशकांबद्दल संभ्रम, तणनाशकांबद्दल शंका आणि त्यांचं समाधान. तर तणनाशकाबद्दल आपले काही जरी प्रश्न असतील तर आपण हा live जर पाहिला तर त्यात निश्चित तुम्हाला तिथे त्याचे उत्तर मिळतील. धन्यवाद.